नमस्कार, मी मनीषा. तर माझ्या आणखीन एका नवीन vlog मध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर प्रवास करून करून माझा आवाज थोडासा बसला आहे. तर त्यानंतर आता आम्ही निघालो आहे आमच्या छोट्या मावशीकडे. मागच्या vlog मध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी मोठ्या मावशीकडे आले होते. त्यानंतर आता आम्ही जातो आहे छोट्या मावशीच्या घरी पोहोचले मी. आणि तर त्यानंतर मग आता इथे चहा ठेवला आहे सगळ्यांसाठी. सगळेजण खूप थकले होते, सगळ्यांना चहा केला आणि चहा वगैरे घेतला. मग रात्रीचं जेवण केलं आणि मग आराम केला. तर दुसऱ्या दिवशीचा vlog आहे हा, मी कंटिन्यू करते. तर खूप टॅनिंग झालं होतं चेहऱ्यावरती, म्हणून बहीण मला इथे मस्त असं हे करून देत होती, स्क्रब करत होती. आणि त्यानंतर मग संध्याकाळी घरी बसून मुलं बोर झाली होती, म्हणून जवळच एक सावरकर पार्क म्हणून होता तिच्या घराजवळ. तर तिथे म्हणलं की मुलांना थोडंसं फिरून आणावं. तर तिथे सगळंच होतं, स्लायडिंग वगैरे, झुले. आणि तिथे सगळ्यात जास्त तर असे ज्येष्ठ नागरिक दिसले मला की जे संध्याकाळच्या वेळेला एकत्र येऊन गाणी वगैरे म्हणतात आणि म्हणत होते ते. मी काय ते रेकॉर्डिंग केलं नाही गाण्यांचं. खूप छान असं मस्त एन्जॉय करत होते ते. तर त्यांची पण छोटीशी क्लिप घेतली मी. त्यानंतर मग मुलांनी पण खूप सारा एन्जॉय केला. आणि आजचा म्हणजे 2 दिवस झालं कंटिन्यू इकडे तिकडे फिरण्यात येत होतं, म्हणून एक दिवस म्हटलं की घरीच राहावं निवांत. आणि संध्याकाळी मग थोडंसं बाहेर निघालो होतो, हेच असं फिरून आणायला पोरांना. आणि आज माझ्या मावशीचा वाढदिवसही होता, तर तिच्यासाठी केक पण घेऊन जायचा होता आम्हाला. तर इथे बिट्टू आणि चिट्टू मस्त ते हे होतं खेळायचं मुलांचं, काय म्हणतात त्याला, तर त्यामध्ये बसले होते आणि खूप छान एन्जॉय केला त्यांनी तिथे.
बिट्टू इकडे बघ बिट्टू.
त्यानंतर खूप सारी अशी मज्जा करून पोरांना घेऊन आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. आणि त्या राईडमध्ये असं वाटलं आम्हाला सुरुवातीला की चिट्टू आणि बिट्टू बसणार नाहीत, पण त्यांनी पण खूप छान एन्जॉय केला आणि मस्त त्या न घाबरता बसल्या. त्यानंतर बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर मग पोरांना थोडंसं खेळायला बलून वगैरे घेऊन दिले, कारण बाहेर बलून दिसले की त्या दोघी ऐकत नव्हत्या, पाहिजेच होतं त्यांना, खूप रडत होत्या. त्यामुळं मग त्यांना बलून घेऊन दिले. आणि नंतर मग त्यांचं बलून बघून घेतलेलं बघून मग दादा रुसला, त्यामुळे मग दादाला इथे आईस्क्रीम पण घेऊन दिली आणि सोबत आम्ही पण आईस्क्रीम खाल्ली, कुल्फी वगैरे. आणि तिथून मग आम्ही पुढे गेलो, तर बेकरीमध्ये गेलो केक घेण्यासाठी. तर इथे चिट्टू आणि बिट्टूचं चालू होतं बोलणं, गप्पा. तर मी हे खाते, मी ते ते खाते, असं काहीतरी त्या दोघी बोलत होत्या इथे. त्यानंतर केक घेतला आणि मग घरी आलो. तर मावशीचा पहिली वेळेस असं झालं की मावशीच्या बड्डेला आम्ही तिच्यासोबत आहे. तर मग इथे मी केक काढत होते, तोपर्यंतच दोघींचं चालू होतं की म्हणजे केक खाण्यासाठी. मग मी म्हणलं आधी केक कट करू द्या, मग तुम्हालाच खायचं आहे. त्यानंतर मावशीला छान असं औक्षण वगैरे करून दिलं. तर तिनं औक्षण करते तोपर्यंत बिट्टूने कॅन्डल विझवली आणि चिट्टूने केक कट करून घेतला. तर लहान मुलं म्हणले की असं होणारच, आणि केकचं काय माहिती मुलांना फारच अट्रॅक्शन असतं. तर मग तिचा केक कट करण्याच्या अगोदरच ह्या दोघींनी केक खायला चालू केलं होतं. मग छान असं सगळ्यांनी औक्षण वगैरे करून घेतलं मावशीचं आणि त्यानंतर मग केक कट करून घेतला. आणि आजच्या रात्रीच्या जेवणामध्ये मसाला भात केला होता आणि सोबतच मावशीने बाहेरून खूप सारं खायचं आणलं होतं. तर छान असा तिचा बड्डे सेलिब्रेट केला आणि जसं तिचं बड्डे केक कट केला तसं तिघा भावांनी केकवरती हल्लाबोल केला. तर इथे बघा कशी चिट्टू केक खाते, तिला खूप आवडतो केक, तसं तर तिघांनाही खूप आवडतो. त्यानंतर मग सोबतच आम्ही पण लगेच जेवणाचं घेतलं. तर पाणीपुरी, वडापाव आणि मसाले भात असं जेवण केलं त्या दिवशी रात्री आम्ही. तर माझा हा vlog तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि प्लीज माझ्या आवाजाला इग्नोर करा, आवाज खूप बसला आहे माझा, पण व्हिडिओ खूप पेंडिंग आहेत त्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करावं लागलं. आणि त्यानंतर आता उद्या आम्ही थोडंसं बाहेर फिरायला जाणार आहोत, तर त्याचाही vlog लवकरच मी अपलोड करेल. तर हा vlog तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. Thank you.